कर्नाटक राज्याचे निवडणूक आयोग यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपर वर घेण्याचा निर्णय घेतलाय राज्यात होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील बॅलेट घेण्यात याव्यात अशी मागणी काँग्रेसचे माजी मंत्री अॅडव्होकेट केसी पाडवी यांनी केली आहे के आम्ही मागणी करू बॅलेट पेपरवर कर्नाटक राज्यात जे काय सुरू झालंय ते आदर्श राहील जे काय होईल ते कोणत्या पार्टीला स्पष्टपणे जातो परंतु त्याच्यावर छेळछाड केला जात आहे लोकांच्या हातात असत लोकांना आणि आता तर एवढं भयानक चाललेलं आहे की तुम्ही मतदान केल्यावर सुद्धा त्याच्या हातात जी शाई लावलेली ती सुद्धा पुसून लगेच परत मतदान काय किती वा मतदान करणार आणि मग तुम्ही लोकशाही अरे एक सांगलीकडचं कुठेतरी एक व्यक्तीने जी मागणी केली ती खरंय की तुम्ही आता सगळ्या निवडणुकाचा लावा गुंड येतील दादागिरी करणार पैसेवाले येतील त्यांना विकून द्या आणि तो जो पैसा येईल त्या पैशांना लोकांना वाटून टाका हे जे दादा म्हणणं आहे त्याला जास्त मागणी आणि देशात काही राहणार नाही म्हणून कंपल्सरी बॅलेट पेपरवरच मतदान व्हावं ही, ही मागणी देशभर झाली पाहिजे त्या मागणीसाठी खरं पब्लिकने सुद्धा उठाव केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं आपण चांगला प्रश्न धन्यवाद निश्चितपणे हे जे बॅलेट पेपरवरच निवडणुका जे आहेत त्या कंपल्सरी झाल्या पाहिजे देशामध्ये दे। आयोग हा खरं म्हणजे भाजपचा कार्यकर्ता झाला देश पातळीवरचा आणि आयोगाने जी पद्धत अवलंबली आहे फार ईव्ही मशीनवर ईव्ही व्ही मशीन काँग्रेसने सुरू केलं इतबरोबर बरोबर आहे पण आता सगळ्यांचं लक्षात आलंय की ईव्ही व्ही मशीन वाईट नाही आहे पण ईव्ही व्ही मशीनमध्ये जी केली जाते ती फार भयानक आहे आणि ते मशीन आहे शेवटी टेक्नॉलॉजी आहे टेक्नॉलॉजी मध्ये तुम्ही चार वाजून चार एक मिनिटाने दोन सेकंदामध्ये दोन लोकांचे नॉमिनेशन मतपत्र आपल्या नावं आहेत मत यादीतली नावं उडवतात ही जी नावं उडवण्याची जी प्रक्रिया आहे एखाद्या देशातली एखादी ही आहे ब्युटी पार्लर जी आहे ती बावीस ठिकाणी हरियाणामध्ये मतदान करते हे जेव्हा सगळं पाहतो आपण एका कुठल्या तरी राज्यातले बाई शंभर ठिकाणी मतदान करते हरियाणामध्ये हे सगळे प्रयोग पाहिले असता हे जे बॅलट पेपर हाच फक्त पर्याय राहिलेला आहे आणि आता निवडणूक आयोग देशाचा हा आयोग त्याच्या नेमणुका सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिसना त्यांना बघून कायदा केला आणि सरकारने सगळं हातात घेतलं उद्या सरकार म्हणजे सगळे जजेस याच्या नेमक्या करायला लागले तर काय होईल राज्य घटनाच राहणार नाही राज्य घटनेच संरक्षण करण्यासाठी ज्युडिशियरी हे ठेवलेले आणि त्या ज्युडिशिअरीला सुद्धा तुम्ही संपवणार आयोगाला संपवणार आरबीआय ला संपवणार असे जर चालले देशामध्ये फार भयानक आहे आणि निश्चितपणे आपण जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर देईन मी